राजस्थान, बंगाल आणि महाराष्ट्रात एनडीएला झटका बसण्याची चिन्हे, सर्वेतील धक्कादायक आकडेवारी समोर. लोकसभा निवडणूक 2024 मध्ये पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिल रोजी आहे. याआधी जाहीर झालेल्या अनेक सर्वेक्षणामध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीए आघाडीला अनेक ठिकाणी झटका बसण्याची चिन्हे आहेत. राजस्थानमध्ये भाजपला अनेक जागा गमवाव्या लागू शकतात. पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रातही एनडीए आघाडीला कमी जागा मिळण्याची शक्यता आहे. लोकपोल सर्वेक्षणानुसार पश्चिम बंगालमधील टीएमसीला 26 ते 28, काँग्रेसला 2 ते 4 आणि भाजपला 11 ते 13 जागा मिळण्याचा अंदाज आहे. राजस्थानमधील लोकपोल सर्वेक्षणात एनडीए आघाडीला 17 ते 19 जागा मिळाल्या आणि इंडिया आघाडीला 6 ते 8 जागा मिळतील असं सांगितलं जात आहे. 2019 मध्ये भाजपने येथील सर्व 25 जागा जिंकल्या होत्या. या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात 23 ते 26 जागा इंडिया आघाडीला मिळतील असा अंदाज आहे. Bureau report, SBN Marathi.